हाय, दीपाली रासकर ब्लाऊज डिझाईनमध्ये तुमचं स्वागत. मी आज फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग दाखवत आहे आणि ते पण डायरेक्ट ब्लाऊजच्या पीसवर, पेपर कटिंग कोणतंही न वापरता मी डायरेक्ट ब्लाऊजच्या पीसवर फोर टक्स ब्लाऊजचे एका खाली एक असे एकूण चार ब्लाऊज एकाच वेळी कट करत आहे फोर टक्स ब्लाऊजचे. आणि फोर टक्स ब्लाऊजची चेस्ट आहे थर्टी एट, म्हणजे थर्टी एट साईजचा हा ब्लाऊज आहे आणि त्याची हाईट ही थर्टीन आहे आणि चेस्ट ही थर्टी एट आहे, म्हणजे अडोतीस त्याची चेस्ट आणि उंची तेरा. आता यामध्ये मी शिलाई मार्जिन ॲड करून हा ब्लाऊज कसा कट करायचा ही डायरेक्ट ब्लाऊजच्या पीसवरच दाखवत आहे. आणि हे पण एक पीस नाही, एक खाली एक असे एकूण एकाच वेळेस एकाच मापाचे चार ब्लाऊजचे पीस आहेत. हे पहा, थर्टी एट चेस्ट आणि थर्टीन त्याची उंची. थर्टीनमध्ये वन ॲड करायचं आहे म्हणजे फोर्टीन घ्यायचं आहे आणि एक रेषा आखून घ्यायची <clears throat> वरच्या बाजूला आणि गळा रुंदी, <clears throat> shoulder आणि पूर्ण चेस्टचं माप टाकून घ्यायचं. आता पूर्ण चेस्ट किती आहे माझी थर्टी एट, त्याचा फोर्थ भाग किती आहे नाईन, मग नाईन टाकून त्यात दीड प्लस शिलाई मार्जिन मी पहा ॲड केलं का, दोन्ही बाजूनी दीड दीड ॲड केलं. आता काय करणार आहे मी, प्रथम गळा रुंदी टाकून घेणार आहे अडीच इंच, थर्टी एटला अडीच इंच गळा रुंदी घ्यायची असती आणि तीन इंचाचं शोल्डर आहे. आणि आता शोल्डर आणि गळा रुंदीची रेषा आखून घेतल्यानंतर खालच्या बाजूने मुंडा आखून घेणार आहे. मुंडा साडेसहा ठेवणार आहे, सहा ठेवणार आहे, सहा साडेसहा नाही सॉरी. आणि सहा मुंडा ठेवल्यानंतर चेस्ट टाकायची मुंड्याच्या खालच्या बाजूनी. चेस्ट किती आहे साडेनऊ आणि प्लस त्यात दीड इंच काय आहे शिलाई मार्जिन. आता शिलाई मार्जिन दीड इंच झाल्यानंतर अर्धा इंच खा कमरेच्या बाजूला आत टिप मा एक रेष आखून घ्यायची अर्धा इंच आत आणि सरळ रेष वरच्या चेस्टच्या बाजूला जोडून घ्यायचं. आता हे झालं आणि एक तिथे अर्ध्या अर्ध्या इंचाचा डॉश तयार होतो, त्यासाठी एक इंच अंतर आहे, म्हणजे कमर फिटिंग आणि त्यात प्लस एक इंच आणि प्लस दीड इंच असं अंतर घेतलं. आता मुंड्याला दीड इंचाचा मुंडा आखून घ्यायचा आहे. प्रथम मी आता गळा आखून घेणार आहे. गळा आखून घेताना मी मागची कमरपट्टीपासून गळ्यापर्यंतची उंची असते त्यात अर्धा इंच एक्स्ट्रा टाकते शिलाई मार्जिनसाठी आणि गळा वरच्या साईडनं आखून घेते, कारण हाईट वाईजच मापाचा ब्लाऊज माझ्याकडे असल्यामुळे गळा मला मोजायची गरजच लागत नाही. आता मुंडा आखून घेणार, दीड इंच कोपऱ्यातून आखून घेतलं आणि वरच्या बाजूने अडीच ते तीन इंच आहे असं ठेवायचं, काहीच करायचं नाही, सेप द्यायचा नाही, नाहीतर शोल्डरच्या बाजूला फुगा येतो. तीन इंचाच्या पुढं दीड इंच जे शिलाई मार्जिन सोडलं आहे त्या साईडला वक्र आकार असा हाताने सेप आखून घ्यायचा. दीड इंचला वक्र आकार द्यायचा नाही आणि वरच्या अडीच तीन इंचाला देखील वक्र आकार द्यायचा नाही, मधीच गोल असा आकार देऊन घ्यायचा. आणि आता हे पाठीमागच्या बाजूचं संपूर्ण कटिंग माझं रेडी रेडी झालं आहे कट करायला. ड्राफ्टिंग म्हणजे रेषा आखून घेतल्या, आता सगळं माप टाकून घेतलं आणि आता मी हे व्यवस्थित कट करून घेतलं. आता मी काय करणार आहे, हाच भाग पुढच्या बाजूला टाकायचा असतो, फक्त त्यातनं ब्रेशल पट्टी खालच्या बाजूने कट करून दोन्ही बाजूनी अर्धा अर्धा इंच वाढवायचा असतंय. मग प्रथम मी बाहीसाठी जेवढं आपल्याला माप लागणार आहे तेवढी जागा सोडून देणार आहे, नाहीतर तर बाहीला नंतर कापड कमी पडू शकते, तेवढी जागा मी सोडून दिली. आणि आता हे राहिलेलं जे कापड आहे त्यामध्ये मला राहिलेला जो ब्लाउज पीस आहे त्यामध्ये मला हे करायचं आहे पुढचा भाग आणि ब्रेशल पट्टी कट करायची आहे. त्यासाठी मी प्रथम पाठीमागचा भाग टाकून घेतला. हे पहा, चार ब्लाऊज एका खाली एक असल्यामुळे तीन ब्लाऊज मी साईडला ठेवले आणि एकच भाग घेतला आणि त्या भागावर आहे असा आखून घ्यायचं. प्रथम जसा पाठीमागचा भाग आहे ना तसा सेम टू सेम कुठंच काही न करता डायरेक्ट रेषा आखून घ्यायच्या आणि हा पाठीमागचा भाग आहे तो बाजूला ठेवून घ्यायचा. आता रेषा आखून झाल्यानंतर आणि आता आपल्याला फक्त गळ्याची उंची कमी करायची आणि हे जे मुंडा आहे तो अर्धा इंच आत आतल्या साईडला कट करायचा. हे पहा, आतल्या साईडला अर्धा इंच टाकून मी मुंड्याचा सेप आखून घेतला. आता मी काय करणार आहे, ब्लाऊजचा गळा किती आहे तर मोजणार आहे. याचा गळा पहा सहा इंच बहुतेक आहे, सहा इंच गळा आहे याचा, सहा. आणि सहा इंच मी पुढच्या गळ्याला टाकून घेतलं माप आणि सहा इंचावर मागणं रेष खाली होता गळा ती वरच्या साईडला घेतला पुढच्या पॅटर्नला आणि अर्धा इंच आतल्या बाजूला खून करून वक्राकार असा गळ्याचा गोल असा सेप आखून घेतला. आता खालच्या बाजूनी तीन आणि अडीच असं एक माप टाकून घ्यायचं आणि ब्रेशल पट्टीचं खालचा भाग असतो तो कट करून काढून द्यायचा. म्हणजे आपल्याला फक्त पुढचाच भाग कट करायचा आहे, ब्रेशल पट्टी साईडला काढणार आहे आपण, कारण पुढच्या भागाला व मध्ये टक्स मारायचा आहे. त्यामुळे आता तिकडून तीन इंच आणि इकडून अडीच इंच टाकलं आणि तीन इंचाच्या खाली एक अडीच इंचाची खून करून सरळ रेषा आखून घ्यायची. म्हणजे अडीच अडीच इंचाचा बॉक्स आखून घ्यायचा आणि तिथून अर्धा इंच वर तीन आहे, ती एक अर्धा इंच वर तीन आहे, तिकडे अडीच इंचाचा टक टक्स असतो तिथून फक्त वक्राकार सेप द्यायचा. हे पहा, मी देऊन घेतला अडीच इंचाचा खून करून वक्राकार सेप देऊन घेतला. आणि आता मी ह्याचं खाल खालच्या बाजून जिकडं टक्स येणार आहे तिथं फुगर आकार असा अर्धा इंच खाली टक्सच्या बाजूला रेडी केला. हे पहा हो का. आणि आता दोन्ही बाजूनी मी अर्धा पाऊण इंच, आणि तुम्हाला जर जास्त हवं असेल कस्टमरची चेस्ट म्हणजे स पप साईज लहान आहे त्याच्यामुळे मी अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूनी वाढवणार आहे. जर पप साईज मोठी असली तर दोन्ही बाजूनी एक एक इंच वाढवायला लागते. आता अर्धा अर्धा इंचच वाढवलं आणि आता मी हे कट करून घेत आहे. साईडचा भाग प्रथम कट करून घेतला, जसा पाठीमागचा आहे तसंच फक्त खालच्या बाजूने ब्रेसल पट्टी काढली, दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच वाढवलं, गळा थोडा वरती घेतला आणि मुंडा अर्धा इंच आत घेऊन क त्याला वक्राकारचा रेषा आखली. आता ती कट करून घ्यायचं. हा पुढचा भाग रेडी झाला. आता फक्त बाही आणि ब्रेशल पट्टी राहिली. फोर टक्सचा ब्लाऊज आहे हा आणि वन टाईमच मी फोर ब्लाऊज कट केलेत, एका एकावरती एक टाकून असे. हे पहा, पुढचा भाग रेडी झाला, तो साईडला ठेवून घेतला. पाठीमागचा भाग रेडी झाला, तोही साईडला देऊन घेतला. आणि आता मी स्लीवची कटिंग करणार आहे. त्यासाठी चारही काप चारही ब्लाऊजचं जे कापड आहे ते एकावरती एक व्यवस्थित धरणार, नाहीतर काय होईल, कमी जास्त झालं तर स्लीव कमी जास्त होत्याने आणि नंतर स्लीवची उंची कमी जास्त होईल. एकसारखे टाकून घेतले चारही ब्लाऊज आणि आता मी याचं ड्राफ्टिंग करणार आहे. त्यासाठी मला फोर फोल्ड चारही ब्लाऊज फोर फोल्ड केले आणि अजून एकदा फोल्ड करून घेतले आणि मध्य त्याचा काढून घेतला. आता मध्य काढून घेतल्यानंतर फोर फोल्डचं कापड किती झालं, चार ब्लाऊजच्या आठ स्लीव रेडी झाले. आता चार ब्लाऊजच्या आठ स्लीव मी एक वन टाईमच कट करून घेणार आहे आठ स्लीव. आता हे कटिंग करताना मी आता स्लीवचं मेजरमेंट टाकून दाखवणार आहे तुम्हाला. आणि मी ह्या ब्लाऊजसाठी कोणत्याच प्रकारचं असं हे वापरलं नाही पॅटर्न, सगळा अख्खा ब्लाऊज मी डायरेक्ट पीसवरच कट केला आहे. हे पहा, उंची आहे आठ इंच, आठ इंचाची स्लीव मी आता कट करून दाखवणार आहे. आठ इंच टाकायचं प्रथम आणि हे पहा मी आठ इंच टाकलं आणि त्यात दीड इंच ॲड केलं क दुमडपट्टीसाठी आणि पुढच्या बाजूला पण आठ इंच टाकून घेतलं. आता पर दंडघेर प्लस दीड किंवा दोन इंच टाकायचं, मी दीड इंच टाकलं. आणि आता या बाजूनी मुंड्याच्या खा खोली घ्यायची, मुंड्याची खोली तीन इंचावर घेतली, लॉंग स्लीव आहे म्हणून तीन इंच, आतल्या बाजूला दीड इंचाची खूण केली आणि इकडच्या बाजूला एक इंचाची खूण करून दीड इंच आणि एक इंच जोडलं. आता साईडची पट्टी, साईडची रेषा आखून घेतली पूर्ण दंडापासून ते मुंड्यापर्यंत आणि बाहीचा सेप दिला. बाहीचा सेप देताना एक इंचापासून सरळ आणि दीड इंचापर्यंत टोक जोडायचं, बाकी एक इंच आणि दीड इंच आहे असंच दोन्ही वेळेस कट करायचं. आता व प्रथम मी ब्लाऊजच्या मुंड्याचा पाठीमागचा फुगर भाग असतो ते कट करून घेतला. आता साईडचा दंडापासून मुंड्यापर्यंतचा भाग कट करून घेतला. आता मी पुढचा खोल भाग आहे ना तो कट करणार आहे चारी पण स्लीवचा. मग चार ब्लाऊजच्या आठ स्लीवचा भाग मी कट करत आहे, फक्त चार बाजू येतात पुढच्या त्या. आता हे कट करताना व्यवस्थित मोजायचं, नाही तर एखाद्या पाठीमागचा भाग देखील कट होण्याचे चान्सेस असतात. हे पहा, व्यवस्थित कात्री लावायची आणि व्यवस्थितच कट करून घ्यायचं. ही माझी स्लीव रेडी झाली आणि स्लीव मस्त अशी रेडी झाली. डायरेक्ट कापडवर मी याचं कटिंग केलं आणि खूप छान याची मी शिलाई देखील दाखवणार आहे. आता मी या ब्लाऊजचं कटिंग दाखवलं आहे फोर टक्सच्या ब्लाऊजचं. आता याचं मी स्टिचिंग देखील भाग दोनमध्ये दाखवणार आहे. हे झालं माझं ब्लाऊजचं पॅटर्न तीन रेडी. आणि अजून एक राहिलं म्हणजे ती ब्रेशल पट्टी. आता ब्रेशल पट्टी कशी काढायची, तीन इंच आणि अडीच इंच किंवा सव्वा तीन इंच आणि अडीच इंच अशी ब्रेशल पट्टी काढायची. तीन इंच म्हणल्यावर हुकाच्या बाजूला खूप वरती जाईन म्हणून सव्वा तीन धरायचं. हे पहा, सव्वा तीन इंच माझं राईट सव्वा तीन इंच भरलं, सव्वा तीन आणि इकडच्या बाजूनी अडीच इंच.
आणि पुढचा जो भाग असतो त्याची जी आपली सा म्हणजे चेस्ट असते त्यात दीड इंच ॲड केले तेवढी ब्रेसलपट्टी निघते. आज चेस्ट साडेनऊ होती, त्यात दीड इंच ॲड केलं अकरा झालं आणि अकरा इंचाची ब्रेशलपट्टी निघणार. खालच्या बाजूच्या ब्रेशलपट्टी आहेत ती पूर्ण निघते आहे, वरच्या बाजूची ब्रेशलपट्टी आहेत ना ती थोडंसं दीड ते दोन इंच माझं कापड कोपऱ्यात कमी पडलेलं आहे आणि त्याला मी जॉईंट देऊन घेणार आहे. हे पहा, वन टाईम ब्रेशलपट्ट्या फक्त एका एका ब्लाऊजला दोन दोनच काढलेले आहेत, कारण ते फोर फोल्ड आहेत त्याच्यामुळे, आणि फोर फोल्ड असल्यामुळे दोन दोनच निघल्या. जर अशा काढल्या असत्या कट करून तर चार ब्लाऊज पट्ट्या लागल्या असत्या, एका ब्लाऊजला चार आणि चार ब्लाऊजला वी चार सोळा ब्लाऊज पट्ट्या लागल्या असत्या, परंतु मी आठच काढल्या. आणि हा माझा आता एक्स्ट्राचं जे फॅब्रिक उरलं आहे त्यामध्ये मी गोटपट्टी, कमरपट्टी आणि काजं बटनपट्टी म्हणजे हुकलुक पट्टी रेडी करून घेणार. हे पहा, माझे एक दोन तीन चार ब्लाऊजचे पाठीमागचे भाग आणि यामध्ये चार आहेत, हे आत्ता टाकते आहे मी. हे पुढचे भाग रेडी झाले आहेत आणि नंतर मी टाकत आहे आता याच्यावरती ब्रेशल पट्टी टाकल्या आणि ब्रेशल पट्टीनंतर आता मी याच्यावर स्लीव टाकून घेत आहे. चार ब्लाऊजच्या चार स्लीव टाकून घेतल्या म्हणजे आठ, एका एका ब्लाऊजच्या दोन दोन अशा स्लीव मी यावरती टाकून घेतल्या. आणि हे जे राहिलेले एक्स्ट्राचे फॅब्रिक आहे ते ज्या त्या ब्लाऊजवर टाकून घेतले. मी हे का दाखवत आहे तर वन टाईम मी चार ब्लाऊज कट केले आहेत फोर टक्सचे, म्हणून मी हे दाखवत आहे. आणि याचे रोल करून बांधून ठेवायचं म्हणजे एखादा तुकडा इकडं तिकडं जाणार नाही, कारण मी एका दिवशी कमीत कमी पंचवीस तीस ब्लाऊज कट करते, चाळीस तरी नाही करते, जेवढे माझ्याकडे आहेत ना तेवढे कट करते. त्यामुळे इकडं तिकडं फॅब्रिक जाऊ नये म्हणून मी हे बांधून ठेवत आहे गोल गोल रोल करून. तुम्हाला जर माझा फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग आवडले तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा आणि thank you. Subscribe please करा. हे पहा, खूप छान असं ब्लाऊज मी आता तुम्हाला रेडी करून.